नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण वृत्तांमधील एक प्रकार मात्रावृत्त म्हणजे काय आणि त्याचे प्रकार कोणकोणते आहेत हे पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण आवश्यक आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच A to Z Marathi व्याकरण ही पूर्ण सिरीज पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी पहिला प्रश्न पहा, एखाद्या अक्षराला उच्चारण्यासाठी जो वेळ लागतो त्याला टिंबटिंब म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, आपण वृत्त त्यासोबतच अक्षरगणवृत्त दोन्ही पाठामध्ये पाहिलेलं आहे. काय पाहिलं तर एखाद्या अक्षराला उच्चारण्यासाठी जो काही वेळ लागतो त्याला काय म्हणायचं, त्या अक्षराची मात्रा म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, लघु किंवा ऱ्हस्व अक्षरांची मात्रा टिंबटिंब असते. मित्रांनो, मात्रा ही दोन प्रकारची असते, एक असते लघु आणि एक असते गुरु. लघुसाठी मात्रा किती असते? लघुसाठी असते एक आणि गुरुसाठी असते दोन. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, लघु अक्षरांची मात्रा ही किती असते, एक असते, म्हणजे पर्याय एक. पुढचा प्रश्न पहा, दीर्घ अक्षरांची मात्रा किती असते? मित्रांनो, लघुसाठी मात्रा एक आणि दीर्घ म्हणजे गुरुसाठी मात्रा किती, दोन, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, जर एखादं अक्षर दीर्घ असेल तर त्याला काय म्हणणार आपण, त्याची मात्रा दोन आहे असं म्हणणार. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चार, ज्या कवितेच्या चरणात अक्षर किंवा गणांचे बंधन नसून केवळ मात्रांचे बंधन असते त्याला टिंबटिंब वृत्त म्हणतात. आता या ठिकाणी पहा, कवितेच्या काही चरणांमध्ये अक्षरांची संख्या मर्यादित असावी किंवा गणांची संख्या एकसारखी असावी असं बंधन नसतं, परंतु त्यामध्ये ज्या मात्रा आहेत त्या सारख्या असाव्यात असं बंधन असतं, त्याला काय म्हणायचं, मात्रावृत्त असं म्हणायचं. मग या ठिकाणी पहा आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय एक मात्रावृत्त. त्यासोबतच मित्रांनो मात्रावृत्तालाच जातीवृत्त असं देखील म्हणतात, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, एक आणि दोन दोन्ही, म्हणजे पर्याय चार. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या रचना मात्रावृत्तामध्ये आढळतात? या ठिकाणी पहा, मात्रावृत्तामध्ये सलग वर्णन करताना म्हटले जाणारे कटाव, उपदेश देणारे फटके, त्यासोबतच परमेश्वराची भक्ती करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या आरत्या, भूपाळ्या आणि लहान मुलांसाठी रचलेल्या अंगाई गीत आणि पाळणं या सर्वांचा समावेश कशामध्ये होतो? तर मात्रावृत्तामध्ये होतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. लक्षात ठेवायचं आहे, मात्रावृत्तामध्ये काय काय येतं? कटाव, फटके, भोपाळ्या, आरत्या, अंगाई गीतं, पाळणे, त्यासोबतच पोवाडे, समरगीते आणि लावण्या या सर्व कशामध्ये येतात? तर मात्रावृत्तामध्ये येतात. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, आठ मात्रांच्या गटाला किंवा गणाला टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो आपण अक्षरगण वृत्तामध्ये पाहिलं, अक्षरांचा गण कितीचा बनतो? तर तीन तीन अक्षरांचा एक गण बनतो. परंतु मित्रांनो मात्रा वृत्तामध्ये तसं नसतं, त्यामध्ये काही वेळा आठ असतील, काही वेळा चार असतील, काही वेळा सहा असतील, अशा प्रकारचे अक्षरांचे गट म्हणजे गण केलेले असतात. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, जर एखाद्या वृत्तामध्ये आठ मात्रांचा गट असेल किंवा गण असेल तर त्याला काय म्हणणार? त्या गणाला म्हणायचं पद्मगण. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, आठ असतील तर पद्मगण. त्यासोबतच पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, सात मात्रांच्या गटाला किंवा गणाला काय म्हणतात? मित्रांनो आठ असतील तर काय? पद्म, आणि सात असतील तर काय? अग्न्य. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. हे लिहून ठेवायचं आहे. आठ मात्रा असणाऱ्या वृत्ताच्या गणाला काय म्हणायचं किंवा गटाला काय म्हणायचं? तर पद्म. सात असणाऱ्याला काय म्हणायचं? अग्न्य. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक आठ, सहा मात्रांच्या गटाला किंवा गणाला टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा, आठ असतील तर पद्म, सात असतील तर अग्न्य आणि सहा असतील तर काय? भृंग. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार भृंग. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, पाच मात्रांच्या गटाला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, पाच मात्रांच्या गटाला हरा असं म्हटलं जातं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, हरलाच काय म्हणतात? तर शेष पंचशिखा असं म्हणतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, कवळलिंब या मात्रांच्या गटात किती अक्षरे असतात? या ठिकाणी पहा, कवळलिंब या मात्रांच्या गटामध्ये प्रत्येकामध्ये एक तर चार अक्षर असतात किंवा पाच अक्षर असतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, एक व दोन, चार किंवा पाच अक्षर असतात. आता लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे आपण हे मात्रांचे गट पाहिले, ठीक आहे, आठ अक्षर असतील तर पद्म, सात असतील तर अग्न्य, सहा असतील तर भृंग, पाच असतील तर हरा आणि चार किंवा पाच असतील तर कवळलिंब, हे सर्व काय आहेत? मात्रांचे गट आहेत.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक अकरा, दिंडी या मात्रावृत्तामध्ये कवितेच्या चरणात मात्रांची संख्या टिंबटिंब इतकी असते. मित्रांनो, दिंडी या मात्रावृत्तामध्ये कवितेच्या चरणामध्ये मात्रांची संख्या असते एकोणीस आणि त्याचे नऊ अधिक दहा अशी फोड होते. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचं आहे, दिंडी वृत्त असेल तर मात्रांची संख्या एकोणीस, पर्याय तीन. पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, पहा दिंडी चालली पंढरीला या चरणातील मात्रांची संख्या किती? मात्रा कशा ओळखायच्या पहा, जर ऱ्हस्व अक्षर असेल तर त्या ठिकाणी एक मात्रा आणि जर दीर्घ अक्षर असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, दोन मात्रा. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा प ऱ्हस्व आहे म्हणजे एक मात्रा, हा दीर्घ आहे म्हणजे दोन मात्रा, दी अनुस्वार असला की दोन मात्रा दीर्घ म्हणायचं. ठीक आहे, अनुस्वार असेल तर दीर्घ, डी दीर्घ आहे म्हणून दोन मात्रा, त्यासोबतच चा दोन मात्रा, ल एक मात्रा, ली दोन मात्रा, पा दोन मात्रा, ढ एक मात्रा आणि री आणि ला दोन दोन मात्रा. एकूण किती झाल्या? तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. ठीक आहे, किती झाल्या? एकोणीस, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. यासोबतच पहा, ज्या पद्याच्या चरणामध्ये एकोणीस मात्रा असतील तर त्याला काय म्हणायचं? दिंडी वृत्त म्हणायचं. म्हणजेच पहा दिंडी चालली पंढरीला हे काय? दिंडी वृत्त आहे, दिंडी हे मात्रा वृत्त आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तेरा, आर्या मात्रावृत्तामध्ये पद्याच्या चरणात एकूण मात्रा किती असतात? या ठिकाणी पहा, आर्या हे काय? मात्रावृत्त आहे. यामध्ये प्रत्येक चरणामध्ये किती मात्रा असतात? तर प्रत्येक चरणामध्ये एकूण तीस मात्रा असतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. आणि त्याचे मित्रांनो बारा अधिक अठरा असे गट पडतात. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, ओवी ज्ञानेशाची किंवा आर्या मयूरपंताची या पंक्तीमध्ये कोणते मात्रावृत्त आलेले आहे? या ठिकाणी पहा, मात्रावृत्त ओळखायचं असेल तर काय करायचं, त्यामधील मात्रांची संख्या मोजायची. मग या ठिकाणी पहा ओवी प्रत्येकी दोन दोन मात्रा, ज्ञानेशाची ज्ञा दोन, ने दोन, शा दोन, ची दोन, किंवा या ठिकाणी देखील की आहे अनुस्वार आहे म्हणून दोन, वा दोन, आ दोन, या दोन. ठीक आहे, पुढे म एक मात्रा, यू दोन मात्रा, र एक मात्रा, प वर अनुस्वार म्हणजे दोन मात्रा आणि तासाठी दोन आणि चीसाठी दोन, एकूण मात्रा किती झाल्या मग दोन आणि दोन चार, चार आणि चार आठ, आठ आणि चार बारा आणि चार सोळा आणि चार वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. तीस मात्रा असतील तर कोणतं वृत्त त्या ठिकाणी आर्या वृत्त, म्हणजे पर्याय दोन हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तीस मात्रा असतील तर दोन वृत्त असतात, परंतु या ठिकाणी आर्या हे वृत्त आलेलं आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पंधरा, पादाकुलक मात्रा वृत्तामध्ये प्रत्येक चरणात टिंबटिंब मात्रा असतात. लक्षात ठेवायचं आहे, पादाकुलक हे काय मात्रा वृत्त आहे, याच्या प्रत्येक चरणामध्ये सोळा मात्रा असतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. आणि मित्रांनो मात्रांची फोड कशी असते, मात्रांची फोड ही आठ अधिक आठ अशी असते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सोळा, फुलराणी ती खेळत होती या चरणातील मात्रांची संख्या किती आहे? या ठिकाणी पहा, फू फला पहिला अवकार आहे म्हणजेच एक मात्रा, ल एक मात्रा, रा दोन मात्रा, नी दोन मात्रा, ती दोन मात्रा, खे दोन मात्रा, ळ एक मात्रा, त एक मात्रा आणि होती प्रत्येकी दोन दोन मात्रा, म्हणजे मात्रा किती झाल्या एकूण दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, सोळा मात्रा आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सतरा, उद्धव व बालानंद या मात्रावृत्तांमध्ये मात्रांची संख्या टिंबटिंब असते. या ठिकाणी पहा, उद्धव आणि बालानंद या मात्रावृत्तामध्ये मात्रांची संख्या आहे ती प्रत्येकी चौदा इतकी असते, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, परंतु हे ओळखायचे कसे, वेगवेगळे कसे करायचे, तर उद्धवमध्ये मात्रांची फोड असते ती कशी असते, तर दोन अधिक आठ अधिक चार अशी असते, परंतु बालानंदमध्ये कशी असते तर ती आठ अधिक सहा अशी असते. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा प्रश्न क्रमांक अठरा, उद्धव वृत्तामध्ये मात्रांची फोड कशा प्रकारे केली जाते? मित्रांनो उद्धवमध्ये मात्रांची फोड दोन अधिक आठ अधिक चार. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. उद्धवमध्ये एकूण मात्रा असतात चौदा, त्याची फोड दोन अधिक आठ अधिक चार अशी केली जाते. त्यासोबतच मित्रांनो बालानंदमध्ये देखील चौदा मात्रा असतात आणि त्याची फोड कशी करतात तर आठ अधिक सहा अशी करतात. ठीक आहे, आता आपण जी फोड करतो त्याचा फायदा काय, कारण मित्रांनो ही फोड आपण ज्या ठिकाणी करतोय त्या ठिकाणी आपण श्वास घेण्यासाठी काही वेळ थांबतोय. ठीक आहे, म्हणजेच कविता म्हणताना जर आपण काही ठिकाणी थांबतोय तर त्या ठिकाणी आपण काय करतोय, शब्द फोडतोय, तिथून मागं आणि तिथून पुढं अशा प्रकारची मात्रांची फोड होते. ठीक आहे, जर दोन ठिकाणी थांबलो तर दोन वे-, दोन वेळा फोड होईल, तीन ठिकाणी थांबलो तर तीन वेळा फोड होईल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणीस, पुढीलपैकी योग्य जोडी ओळखा. उद्धवा शांत करजा उद्धव मात्रा वृत्त आणि आनंदी आनंदगडे बालानंद मात्रा वृत्त. मित्रांनो या ठिकाणी पहा दोन्ही वाक्यांमध्ये दोन्ही चरणांमध्ये काय तर चौदा अक्षर आहेत, म्हणजे कोणतं तरी एक उद्धव आहे आणि कोणतं तरी एक बाला बालानंद आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी ते ओळखायचं कसं, आपण ही कविता म्हणताना कुठे थांबतोय ते पाहायचं. या ठिकाणी पहा उद्धव वा शांत करजा अशी याची रचना असते, म्हणजे या ठिकाणी आपण उद्धनंतर आणि शांतनंतर थांबतो, म्हणजेच मात्रांची फोड कशी होते, दोन अधिक आठ अधिक चार अशी होते. मग या ठिकाणी काय म्हणायचं, दोन अधिक आठ अधिक चार अशी रचना असेल तर त्या ठिकाणी उद्धव मात्रा वृत्त, म्हणजे पर्याय अ बरोबर आहे, ही जोडी बरोबर आहे. ठीक आहे, दुसरी जोडी पहा बालानंदमध्ये काय होतं तर आपण काय करतो आठव्या मात्रेनंतर थांबतो, म्हणजेच आनंदी आ नंतर आपण थांबतो आणि नंदगडे हे पुढचं वाक्य उच्चारतो, म्हणजे या ठिकाणी आठ अधिक सहा अशी रचना होते, म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे बालानंद मात्रा वृत्त, पर्याय ब देखील बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन अ व ब दोन्ही योग्य. लक्षात ठेवायचं आहे, ज्या ठिकाणी आपण थांबतो त्या ठिकाणावरून मात्राची फोड करायची असते, जसं की उद्ध वा शांत करजा असं म्हणतो. ठीक आहे, या ठिकाणी दोन वेळा फोड केली, त्यासोबतच आनंदी आ नंदगडे असं म्हणतो, या ठिकाणी आ नंतर थांबतो म्हणून आठ अधिक सहाची रचना होते. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक वीस, भूपती वैभव या मात्रावृत्तामध्ये असणाऱ्या मात्रांची संख्या किती? मित्रांनो भूपती वैभव यामध्ये मात्रांची संख्या असते बावीस, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे, बावीस मात्रा असतात आणि त्याची फोड कशी होते तर बावीस मात्रांची फोड होते दोन अधिक आठ अधिक आठ अधिक चार. ठीक आहे, हे देखील आपल्यासाठी ओळ हे हे आपल्यासाठी आवश्यक आहे जेव्हा यावर एखादा प्रश्न येईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, चंद्रकांत या वृत्तालाच टिंबटिंब असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो चंद्रकांत वृत्त यामध्ये पहा सव्वीस मात्रा असतात. मात्रांची फोड असते आठ अधिक आठ अधिक आठ अधिक दोन आणि मित्रांनो यालाच पतित पावन असं देखील म्हणतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. चंद्रकांतला काय म्हणायचं? पतित पावन. लक्षणं कोणते? यामध्ये मात्रांची संख्या सव्वीस असते आणि फोड कशी असते? आठ अधिक आठ अधिक आठ अधिक दोन. ठीक आहे.
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegramवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
प्रश्न क्रमांक बावीस, सूर्यकांत वृत्तामध्ये प्रत्येक चरणात टिंबटिंब मात्रा असतात. मित्रांनो सूर्यकांतमध्ये पहा प्रत्येक चरणामध्ये मात्रांची संख्या असते सत्तावीस, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. आणि मित्रांनो याची फोड कशी होते? तर आठ अधिक आठ अधिक आठ अधिक तीन. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेवीस, फटका वृत्तालाच हरभगिनी वृत्त असं म्हणतात. याच्या प्रत्येक चरणात किती मात्रा असतात? या ठिकाणी पहा फटका वृत्ताला काय म्हणायचं? हरभगिनी वृत्त म्हणायचं. याच्या प्रत्येक चरणामध्ये मित्रांनो तीस मात्रा असतात आणि त्याची फोड कशी केली जाते? तर आठ अधिक आठ अधिक आठ अधिक सहा अशी केली जाते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, साकी वृत्तामध्ये अठ्ठावीस मात्रा असतात, त्यामध्ये मात्रांची फोड कशा प्रकारे केली जाते? मित्रांनो साकीमध्ये पहा अठ्ठावीस मात्रा, त्याची फोड कशी होते? त्याची फोड होते आठ अधिक आठ अधिक आठ अधिक चार, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पंचवीस, योग्य जोड्या ओळखा. दिंडी एकोणीस मात्रा बरोबर, आर्या तीस मात्रा बरोबर, बारा अधिक अठरा असतं, या ठिकाणी नऊ अधिक दहा असतं. ठीक आहे. सूर्यकांत सव्वीस मात्रा. मित्रांनो सूर्यकांतमध्ये मात्रा किती असतात? सूर्यकांतमध्ये मात्रा आहेत सत्तावीस, म्हणजे तिसरी जोडी काय आहे? चुकलेली आहे. ठीक आहे. आणि उद्धवमध्ये मात्रा किती? चौदा मात्रा. ठीक आहे. आणि जोड्या आणि फोड कसे होते? तर दोन अधिक आठ अधिक चार. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा अ जोडी, ब जोडी आणि ड जोडी बरोबर आहे, फक्त क जोडी चुकलेली आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, फक्त अ ब ड योग्य. ठीक आहे, इतर जोड्या चुकीच्या आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सव्वीस, योग्य जोड्या जुळवा, वृत्त आणि मात्रांची संख्या. या ठिकाणी पहा अक्रूर, अक्रूर वृत्तामध्ये पहा काही ठिकाणी वीस मात्रा असतात तर काही चरणामध्ये चौदा मात्रा असतात, म्हणजे या ठिकाणी ए साठी काय असणार आहे तीन, वीस आणि चौदा. मुद्रिकामध्ये पहा, मुद्रिकामध्ये काही चरणामध्ये एकवीस तर काही चरणामध्ये सत्तावीस मात्रा असतात, म्हणजेच बी साठी एक. केशवकर्णीमध्ये पहा काही चरणामध्ये सत्तावीस मात्रा असतात तर काही चरणामध्ये सोळा, म्हणजेच सी साठी चार आणि नववधूसाठी किती सोळा मात्रा. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी तीन एक चार दोन. तीन एक चार दोन कुठं आहे? पर्याय एक मध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवायच्यात मात्रा आणि त्यांची संख्या. पुढे पहा प्रश्न क्रमांक सत्तावीस, योग्य जोड्या लावा, मात्रावृत्त आणि मात्रांची फोड. नववधू मात्रा किती नव नववधूमध्ये तर सोळा मात्रा. मात्रांची फोड कशी होते तर दोन अधिक आठ अधिक सहा म्हणजे ए साठी एक. जीवन लहरी पहा, जीवन लहरीमध्ये बारा मात्रा, फोड कशी सहा अधिक सहा. फटकामध्ये एकूण किती मात्रा? फटकामध्ये तीस मात्रा, फोड कशी आठ अधिक आठ अधिक आठ अधिक सहा म्हणजेच सी साठी तीन. आणि साकीमध्ये साकीमध्ये मित्रांनो अठ्ठावीस मात्रा आणि फोड कशी होते आठ अधिक आठ अधिक आठ अधिक चार, म्हणजे या ठिकाणी डी साठी चार, म्हणजे आपलं उत्तर एक दोन तीन चार पर्याय एक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी कोणते मात्रावृत्त नाही? मित्रांनो फटका, अक्रूर, नववधू ही काय आहेत मात्रावृत्त, परंतु मालिनी काय अक्षरगणवृत्त, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, प्रणयप्रभा हे टिंबटिंब प्रकारचे वृत्त आहे. मित्रांनो प्रणयप्रभा हे काय मात्रावृत्त आहे, पर्याय एक आपलं उत्तर आहे. यामध्ये पहा प्रणयप्रभामध्ये सोळा मात्रा असतात आणि मात्रांची फोड कशी होते दोन अधिक आठ अधिक सहा अशी होते. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक तीस, आनंदी आनंद गडे या चरणामध्ये कोणते वृत्त आलेले आहे? या ठिकाणी पहा आपण काय करतोय, आनंदी आनंद गडे या ठिकाणी आनंदी नंतर आ घेतो आणि थांबतो. ठीक आहे, म्हणजेच दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन, आठ मात्रानंतर थांबतो. त्यानंतर दोन अधिक एक अधिक एक अधिक दोन म्हणजेच सहा मात्रा. म्हणजे या ठिकाणी एकूण मात्रा किती झाल्या? एकूण मात्रा झाल्या चौदा. आणि त्यापैकी आपण फोड कशी करतोय? फोड करतोय आठ अधिक सहा अशी. आणि आपण काय पाहिलं होतं तर बालानंद या वृत्तामध्ये चौदा मात्रा असतात आणि मात्रांची फोड ही आठ अधिक सहा अशी केली जाते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे मात्रावृत्त म्हणजे जातीवृत्त या टॉपिकवरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांबद्दलची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. टॉपिक थोडा डिफिकल्ट आहे समजायला, परंतु यावर फार प्रश्न नसतात, तरी देखील टॉपिक कव्हर करायचा म्हणून टॉपिक केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा. तसेच A to Z Marathi व्याकरण सिरीज आणि दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठीची अतिसंभाव्य प्रश्नांची सिरीज पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.